गेले 9 ते 10 महिने कोरोना काळात संपूर्ण विदर्भच नाही तर भारत बंद होता. कोरोनाच्या महामारीच्या काळात आम हाताला काम नसल्यामुळे सर्वत्र जनताही त्रासून गेली होती. आता हळूहळू सर्वत्र जनजीवन हे पूर्ववत येत असताना राज्यातील सरकारने आम जनतेच्या नाकी नऊ आणण्यास कोणतीही कमी ठेवलेली नाही. एका म्हणीनुसार बोले तैसाची चाले यावर राज्य सरकार वागत नसल्याचे दिसून येत आहे. अशातच राज्य सरकारने आम जनतेच्या भावनांशी खेळखंडोबा सुरू करण्याचे सत्र सुरू केले. वीज बिल भरा अन्यथा अंधारात राहा असा स्पष्टपणा वीज मंत्री यांनी स्पष्ट केला. वीज बिल माफ करा या मागणीसाठी भाजपातर्फे शहरात विविध जागी ताला ठोको आंदोलन करण्यात आले आहे. वीज बिल भरणार नाही आणि वीज कापूही देणार नाही असा आवाज या आंदोलनात दिसून आला. सर्वत्र पोलीस बंदोबस्तासह साईनगर परिसरात असलेले विद्युत तक्रार निवारण केंद्राला 5 फेब्रुवारी रोजी भाजपाचे नगरसेवक तुषार भारतीय, महापौर चेतन गावंडेसह सर्व भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आजचं हे आंदोलन खरं पाहिलं तर या ठिकाणच्या जनतेच्या पार्टीत खंजीर खुपसून ज्या पद्धतीने वीज माफ केली आहे, ज्याप्रमाणे दरवाढ केली आहे, त्याचा निषेध व्यक्त करायला आम्ही या ठिकाणी हे आंदोलन करायला आलो होतो. आज आम्ही ताला ठोकला. मोठ्या संख्येने नागरिक जनता या कार्यक्रमाला, या आंदोलनाला उपस्थित होती आणि स्वतःच घोषणा करायच्या आणि स्वतःच निर्णय फिरवायचे. 100 युनिटपर्यंत माफ करणारे हे सरकार आता म्हणतात आहे की आम्ही पठाणी वसुली करू, आम्ही सुलतानी वसुली करू आणि भरणार नाही तर आम्ही लाईन कट करू. खरं पाहिलं तर आम्ही amravati महानगरपालिकेत दंडाची 80% रक्कम माफ केली आहे. या सरकारला हे कळू नये कशा पद्धतीने माफ करता येईल, ह्या सरकारला कळू नये. शेतकऱ्यांचं जशी कर्जमुक्ती केली, जसं कर्जमाफी केली, तसेच या संदर्भामध्ये वीज माफ करणे, ज्या 3-4 महिन्यामध्ये जो लॉकडाऊन होता, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय चालू राहत नव्हता, त्यावेळेचं संपूर्ण बिल हे माफ करण्याची आवश्यकता आहे. म्हणून यांचा उद्देश हा योग्य नाही, प्रामाणिक नाही. या ठिकाणी वसुली करायची आणि मंत्र्यांनी स्वतः आलिशानात राहायचं यासाठी म्हणून आहे. मंत्र्यांच्या बंगल्याचं वीज माफ करता येते यांना, झिरोचे वीज पाठवलेले आहे मंत्र्यांच्या बंगल्याचे, पण गरिबांना पाठवण्याची यांची दानत नाही. गरिबांसाठी हे सरकार नाही, केवळ धनदांडग्यांसाठी, केवळ बिल्डरांसाठी आणि केवळ स्वतःचे बगलबच्चांना पैसे कमवायसाठी हे सरकार कार्यरत आहे. आम्ही या सरकारचा निषेध या ठिकाणी केला आहे.
Rahul Tekade, Vidarbha news, Amravati.